ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत श्री.राम प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने चमक उठी अयोध्या नगरी गाण्याची निर्मिती. अयोध्या राम जन्मभूमीवर आधारित चमक उठी अयोध्या नगरी या हिंदी गीताची निर्मिती येथील विक्रम आनंद खांडेकर यांच्या फाईन फिल्म प्रोडक्शनने केली आहे. गीतामध्ये श्रीराम आणि अयोध्येचे वर्णन केलं आहे.
देशात सध्या भक्तिमय वातावरण आहे. सर्व भक्त श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या प्रतीक्षेत आहेत. बावीस जानेवारीस होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर या निर्माते आणि दिग्दर्शक असलेल्या विक्रम खांडेकर यांनी फाईन फिल्म प्रोडक्शनच्या माध्यमातून पहिलेच हिंदी गाणं रामभक्तांच्या भेटीस आणलं आहे. या गाण्याचे लेखन अरुण काशीद यांनी केलं असून त्यांना प्राध्यापक संतोष साळुंके यांचे सहकार्य लाभले आहे. गाण्याला संगीत साज पंकज घाणेकर यांनी चढवलं असून गायनही त्यांनीच केलं आहे. ऑडिओ मिक्सिंगची जबाबदारी ऋषिकेश ठाकूर देसाई, राधिका डिजिटल होगाडे यांनी पार पाडली आहे. त्यासाठी प्रवीण होगाडे यांचे सहकार्य लाभले. पोस्टर डिझाईन कैलास मेहत्तर यांनी केलं, तर गाण्याचे व्हिडिओ मिक्सिंग नायरा लॅब यांनी केलं आहे. प्राणप्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर येत असलेलं गाणं श्रीराम भक्तांना नक्की आवडेल यात शंका नाही. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.